देशातील निवडणुकीत स्वतःला कवडीमोल दरात विकू नका, पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ. शिवराणा संस्थेच्या वतीनं व्याख्यान उत्साहात. धर्मनिरपेक्षता ही अनादी काळापासून भारतीय मातीत आहे, म्हणून त्याला विरोध झाला. मात्र स्वार्थासाठी सत्तेच्या दलालांनी यामध्ये बदल केला. भारतीय समाजातील संस्कृती, संस्कार, परंपरा, मान्यता जाणवू नयेत म्हणून त्या पुसल्या गेल्या. यासाठी आता अनंत अनादी असणाऱ्या खरेपणाचे जिवंतपणे जिवंत असल्याचे पुरावे द्या. आज आपण बांगलादेशाची चिंता करत बसलोय, पण त्यापेक्षा भयानक अवस्था भारताची आहे. आता समाज जागृतीसाठी चित्रपटांची वाट बघू नका, तर स्वयं जागृत व्हा आणि संघटितपणे सामाजिक ताकद दाखवा. यापुढे सर्वात मोठ्या लोकशाही देशातील निवडणुकीत स्वतःला कवडीमोल दरात विकू नका, असे प्रतिपादन राष्ट्रीय विचारांचे परखड वक्ते पत्रकार पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांनी केलं.
इचलकरंजी शहरातील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात प्रथमच शिवराणा युथ फोर्स बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीनं श्री कुलश्रेष्ठ यांच्या प्रबोधनपर जाहीर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी विश्वगुरू भारत या विषयावर बोलताना नागरिकांशी संवाद साधला. शहरात प्रथमच कुलश्रेष्ठ यांचे व्याख्यान असल्यानं नाट्यगृह खचाखच भरलं होतं. तसेच बाहेरील बाजूस स्क्रीनच्याद्वारेही नागरिकांना बसण्याची सोय करण्यात आली होती. तब्बल 2.5 तास चाललेल्या व्याख्यानात कुलश्रेष्ठ यांनी दैदिप्यमान इतिहासातून उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करणाऱ्या विश्वगुरू भारताची ही नवी ओळख उलगडली. कुलश्रेष्ठ यांनी भारतीय इतिहासातील गौरवशाली क्षणावर प्रकाश टाकला. प्राचीन भारतीय संस्कृती, विद्या आणि तत्त्वज्ञान याचे महत्त्व स्पष्ट केले. श्रोत्यांनी पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांच्या परखड आणि ठाम विचारांना जोरदार प्रतिसाद दिला. यावेळी शिवराणा फोर्सचे राजतिलक लाहोटी, योगेश चेरे, रोहित लाहोटी, सौरभ काबरा, आशिष शर्मा आदींसह सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.